vishal patil आणि vishwajeet kadam हे uddhav thackeray यांच्या भेटीला गेलेत. सांगलीतल्या उमेदवारीवरून वाद रंगलेला आहे, तर त्यातच आता vishal patil आणि vishwajeet kadam हे uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी गेलेत. uddhav thackeray हे सध्या दिल्लीमध्ये आहेत, त्यांचा दिल्ली दौरा सुरू आहे आणि या दरम्यान सांगलीचे खासदार vishal patil आणि vishwajeet kadam हे दोघे काँग्रेसचे नेते आता uddhav thackeray यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शिवाजी, आपण बातमी पाहतोय की vishal patil आणि vishwajeet kadam हे आता uddhav thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत, काही नेमकं कारण कळू शकलंय का?
लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेने केलेला हट्ट आणि त्यांचा पराभूत झालेला उमेदवार चंद्रहार पाटील या ठिकाणी देखील ते दाखल झालेले आहेत. चंद्रहार पाटील साधारण सकाळी 9-10 वाजताच या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यानंतर आता vishwajeet kadam आणि सांगलीचे खासदार vishal patil देखील दाखल झाले. आता ही पॅचअप डिप्लोमसी म्हणावी लागेल, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा पराभवाला सामोरं जावं लागलं होतं चंद्रहार पाटील यांना आणि त्यानंतर जर पाहिलं तर भाजपचा उमेदवार देखील पराभूत झाले होते. तर या पार्श्वभूमीवरती नंतर शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामधील संबंध खास करून ताणताण आपल्याला पाहायला मिळाले होते. खास करून सांगलीमध्ये देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र vishwajeet kadam असो किंवा vishal patil असो यांनी uddhav thackeray यांच्या विरोधात कुठेही थेट भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळाली नव्हते आणि आता जर आपण पाहिलं तर आता ते थेट या ठिकाणी uddhav thackeray यांच्याकडे येत आहेत आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही भेट महत्त्वाची आहे, कारण लोकसभा झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून पुढे जाणं गरजेचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून ही भेट होत आहे. आणि या भेटीमध्ये vishal patil असो की vishwajeet kadam असो हे दोन्ही नेते भेटून झालेल्या गोष्टीबाबत चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर चंद्रहार पाटील देखील याच ठिकाणी सकाळीच पोहोचले. त्यामुळे हे तीन नेते uddhav thackeray, संजय राऊत या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही भेट होईल आणि भेटीनंतर विधानसभा निवडणुकीची चर्चा होईल. कदाचित uddhav thackeray हे vishal patil यांचे निवडून आल्यानंतर अभिनंदन देखील करू शकतात. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही भेट होत आहे आणि हे एक प्रकारचं पॅचअप आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर आज दिवसभर uddhav thackeray यांचे सकाळपासून भेटी होताना पाहायला मिळत आहे. आदित्य यादव हे समाजवादी पक्षाचे नेते आणि खासदार आहेत. अवघं 36 वय असलेला यंग खासदार येऊन त्यांना भेटले. त्यानंतर काँग्रेसचे खासदार कल्याण काळे भेटलेले आहेत. दुसरीकडे पाहिलं तर काँग्रेसचे नेते आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री दिग्विजय सिंग देखील uddhav thackeray यांना भेटायला आले होते. एकंदरीत इंडिया आघाडीतील एक मोठा पक्ष हा शिवसेना आहे आणि त्यांचा सन्मान हा इंडिया आघाडीकडनं केला जात आहे. दिवसभर महाविकास आघाडीसोबतच इंडिया आघाडीचे जे देशभरातील नेते आहेत ते uddhav thackeray यांच्या भेटीसाठी येत आहेत. मात्र सांगलीमध्ये ज्या काही गेल्या काही दिवसापूर्वी घडामोडी घडल्या आणि शिवसेनेने
अगदी खरं आहे शिवाजी, धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी.